सरकारने मागे पुढे न बघता अशांना सर आतमध्ये टाकून मोकळं झालं पाहिजे अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सगळ ताडापोटा लागला पाहिजे काय हे ब्रेकअप ऑफ दी नेशन सरकारने मागे पुढे न बघता अशा सर आतमध्ये टाकून मोकळं झालं पाहिजे जेव्हा महाराष्ट्रातला माणूससुद्धा यू पीमध्ये आहे महाराष्ट्रातला माणूस ओडिसामध्ये आहे महाराष्ट्रातला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि महाराष्ट्राचा माणूस प प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे गुजरातमध्ये सुद्धा आहे नाही असं नाही त्यांचं काय करायचं त्याच्यामुळे हे जे वक्तव्य समाज धुबकण्याची जी वक्तव्य आहेत समाज धुबकला की देश धुबकतो त्याच्यामुळे यू ए पी एचा कायदा जो जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तो यांना लागला पाहिजे माझं म्हणणं ताडा नॅशनल सिक्युरिटी एक ताबडतोब लागला पाहिजे सरकारने हिंमत दाखवावी उद्या असणारा उठाव झाला त्या राज्यातून किंवा नाही तुम जाओ आणि इकडनं आम्ही उठाव केला की तुम जाओ. काय होणार आहे किंवा आहे आमदार आमदार सॉरी हे जे भगतचा जो खेळ चाललाय ना तो त्यांना चालू द्या आम्हाला महाराष्ट्र शांतता करायचा आहे तो आम्ही शांतता करतो चंद्रकांत कालचं स्टेटमेंट आहे की ओबीसी आरक्षण जर देण्यात आलं तर सर्वांना त्या त्या जातींना तेवढा वाटा देण्यास आपल्या इथं झालेलंच आहे नाही मी कालचं स्टेटमेंट नाही मी आजचं तुम्हाला सांगतोय की वी जे एन टी हा वेगळा आला आहे पण डी टी हा वेगळा आलाय त्याच्यामुळे असं त्यांचं वर्गीकरण झालेलंच आहे मग येणाऱ्या काळात ओबीसी मध्ये पण कुणबी किंवा मातेली असं काही जातींचं वर्गीकरण होणार आहे का <laughs> सरकारचा असा काही डाव आहे सरकारचा डाव मी जो म्हणालो आहे की विधानसभेनंतर विधानसभेच्या माध्यमातून जनगणनेचा प्रस्ताव ओबीसींची जी मागणी आहे जनगणनेचा जो जनगणना ओबीसींची झाली पाहिजे त्याला मान्य करून जोपर्यंत जनगणना गण जनगणनेच्या माध्यमातून टक्केवारी कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती जे सुप्रीम कोर्टामध्ये झालं तेच विधानसभेमध्ये होण्याची दाट शक्यता आहे आणि माझी खात्रीलायक माहिती आहे की या संदर्भातल्या काही व्यक्ती यांनी असा निर्णय होईल असं अनेक जणांना सांगत सुटलेत एका त्यांचं म्हणणं आहे की आम्ही राजकीय नेत्यांशी बोललेलो आहोत आणि या दृष्टीला ते असणारं त्यांची सहमती आहे पण इलेक्शन असल्यामुळे आम्ही भूमिका घेत नाही अशी परिस्थिती आहे जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला त्यात खरं तर गरज नव्हती

तर ती ऍक्शनमध्ये आणण्याची सुद्धा ताकद पाहिजे मी असा मी असा म्हटलं ओबीसीना म्हटलंय की तुम्ही शंभर आमदार आणण्याची तयारी ठेवा तो आणि पक्षाच्या बॉडी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत सर ओबीसी आता आपण भूमिका आणि लोकसभेमध्ये माझं म्हणणं असं आहे तुम्ही माझी त्यावेळेसही भूमिका समजली नाही आणि तुम्हाला आजचीच भूमिका समजली नाही मी त्यावेळेस म्हणालो म्हणाल होतो की ओबीसीचं ताट वेगळा असलं पाहिजे आणि मराठ्यांचं ता ताट वेगळं असलं पाहिजे त्याच्यावरती शेवटी असं आहे की भेटणं न भेटणं हा वेगळा भाग आहे जरांगीणात सुद्धा आता तो माझीच भाषा बोलायला लागला आहे की आम्हाला मिळणार नाही आहे म्हणून त्याच्यात मी बदललेलो नाही इतर जणं बदललेली आहेत मी माझ्या भूमिकेशी फा ठाम आहे त्यात पक्ष आणि आमची भूमिका ही एकच आहे त्याच्यात कुठलाही बदल झाला नाही त्याच्यामध्ये बदल फक्त त्याच्यात वाढ एवढी झाली की हे जे पंचावन्न लाख ओव्हरनाईट सर्टिफिकेट देण्यात आले फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट त्याला आम्ही असणारा विरोध केलेला आहे कुणबी जो आहे तो मध्ये आहेच ज्याला पाहिजे तो अर्ज करेल आणि घेईल तुम्हाला शोधून काढण्याची गरज काही आहे शासनाचं ते काम नाही आहे आणि म्हणून आम्ही त्याला विरोध करतो की पंचावन्न लाख त्या रद्द करा पार्लमेंटला तर तो जनरलाइज लॉ असला पाहिजे तो सगळीकडेच लागू व्हावा त्याच्यामुळे असणारा आता मी मी जे बघतो आहे ते स्पेट ऑफ पिटिशन्स सुप्रीम कोर्टामध्ये येतील त्याच्यामध्ये नुसतं गवई यांचं नाही आहे तर चंद्रचूडांचंही तिथे असणारा हे आहे की क्रिमी लेअर यावा म्हणून माझं म्हणणं असं आहे क्रिमी लेअर यायचं असेल ते अक्रॉस दी बोर्ड तो आला पाहिजे तो सिलेक्टिवली आला की पुन्हा पेटिशन होईल की आर्टिकल फोर्टीनला हिट करते की डिस्क्रिमिनेशन बेस्ड ऑन सर्टन फॅक्टर्स अद्या आम्ही एक्सेप्ट केलेले ते मोकळे झालेले आहोत लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्यपाला कार्यकारणी बरखास्त केली होती आतापर्यंत तुमची कार्यकारणी झाली नाही म्हणजे कार्यकारिणींनाही बरखास्त केली आहे तुम्ही चुकीची माहिती आहे तुमच्याकडे आमच्या कार्यकारणी कुठचीच बरखास्त झालेली नाही अमरावती जिल्ह्याची झाली आहे कार्यकारणी राज्य कार्यकारणी वेगळी आणि जिल्हा कार्यकारणी वेगळी राजा पूर्ण देशात जाती असेल बिहार असेल काँग्रेसच्या बाजूने मतदान केलेलं आहे असं दिसते मी असा आता जो प्रीमिरियरचा विषय किंवा जातीय वर्गीकरणाचा विषय झाला तर यात केवळ आंबेडकर जे नेते आहे तुम्ही असा किंवा चंद्रशेखर आझाद किंवा मायावती केवळ आंबेडकर हे नेते याला विरोध करत आहे मात्र काँग्रेस किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांनी आपली भूमिका अध्यापन स्पष्ट केली काँग्रेसने माझ्या अंदाज त्यांची भूमिका स्पष्ट केली ती त्यांच्या मुख्यमंत्र्यांमार्फत स्पष्ट केली तेलंगणामध्ये त्यांचा मुख्यमंत्री आहे आणि त्याच्याचबरोबर कर्नाटकमध्ये आहे की त्यांनी असं सांगितलं की आम्ही असणारं हे हा हे जजमेंट लागू करू तेव्हा कशा पद्धतीने लागू करतात आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे गर का ज्युडिशरीमध्ये आज जर बघितलं तर दोन टक्केसुद्धा सॉरी दोन टक्केसुद्धा एस टी नाहीत आणि सिक्स पॉईंट सेवन पर्सेंट हा एस सी आहे आख्या ज्युडिशरीमध्ये ओबीसी आपण असताना बघितला तर लोअर ज्युडिशरीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे पण अपर ज्युडिशरीमध्ये तो नाहीच आहे त्याच्यामुळे तुम्ही हे लावणार कसं त्याचा क्रायटेरिया काय पक्षाच्या कार्यकर्ता बांधणी हे आमचं असणार हे बांधणी चालली असं म्हणा तुम्ही यात्रेच्या माध्यमातून बांधणी चाललेली आहे आमची मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या भेटी गाडी वाटलेली आहे दुसरी भेट का झालेली आहे त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता पडलेली आहे कसं काँग्रेसवाल्यांना कणा नाही आहे काँग्रेसवाल्यांना कणा असता तर ते झुकले नसते जे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला स्ट्राइक रेट आपण असणारा बघितला इलेक्शनचा तर डबल आहे एकनाथ शिंदेंचा याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जी शिवसेनेची मतं आहेत जी शिवसेनेची मतं आहेत ती शिवसेनेची मतं एकनाथ शिंदेंकडे राहिली आणि एकनाथ शिंदेनाच शिवसेनेक आता खरा शिवसे शिवसेना मानतो आहे जे काही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट आलेला आहे तो आरक्षणवादी आणि मुस्लिम याच्यामुळे वाढलेला आहे त्याच्यामुळे हा दोन्ही क्लास तसा धर्मवादी पक्षांचा मतदार नाही त्याच्यामुळे काँग्रेसला कणा असता तर ही फॅक्ट त्यांनी त्यांच्या बैठकीमध्ये मांडली असती पण आपल्याला असताना आहे की काँग्रेस पार्टीमधला कोणी नेता हे मान्य करा मांडायला तयारही नाही अशी माझी माहिती आहे त्या बैठकीमध्ये मांडायलाच तयार नाही आहे माझ्या अंदाजानं आता स्पेट ऑफ पिटिशन्स यायला सुरुवात होतील एक मला अनेक जणांनी मी जेव्हा मांडलं तेव्हा की जे अगोदरचं पाच जणचं जजमेंट होतं त्या पाच जच्या जजमेंटने असं म्हटलं आहे की संविधानाने अधिकार काय दिला आहे तर शेड्यूल कास्ट कोण आहे शेड्यूल ट्राईब कोण आहे ते तुम्ही डिसाईड करा दुसरं त्याची सूची करा आणि पब्लिश करा तुम्हाला त्याच्यामध्ये डिव्हिजन करता येत नाही आता शास्त्राला डिव्हिजनच करायचं असेल तर एका वर्गामध्ये तुम्हाला करता येणार नाही किंवा एक सिलेक्टिव्ह क्लास करून तुम्हाला घेता येणार नाही तर जनरल की जसं थिअरी आलेली आहे की मोनोपलायझेशन विद इन रिझर्वेशन अशी जी थिअरी आलेली आहे मराठवाड्याकडून विदर्भामध्ये जसं आलो तशी पहिली बैठक जी ओभी बरोबर झाली त्यामध्ये त्यामध्ये विदर्भातला कुणबी ही चर्चा झाली जे प्रतिनिधी उपस्थित होते धनगर समाजाचे माळी समाजाचे तेली समाजाचे बंजारा समाजाचे टाकूनकार समाजाचे आणि लहान सीचे. यांचा सवाल की विदर्भातला कुणबी जो आहे तो ओबीसी आहे याच्याबद्दल दुमत नाही पण आयरणीची वेळ आली तर हा कोणाबरोबर असेल आरक्षणासाठी ओबीसी आहे हे त्यांचं म्हणणं होतं पण उरलेल्या सर्व इतर गोष्टींमध्ये आमच्याशी बसण्याऐवजी ते मराठा समाज पाटील समाजाशी बसतात देशमुख समाजाशी बसतात

पहिल्यांदा असणार पहिल्यांदा असणारा जे आहे ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांचं महाराष्ट्राभर अस्तित्वात असेल तर तिसरी आघाडी महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या कुठल्या भागामधलं जर असणारं अस्तित्व नसेल तर त्याच्यामधलं असणारं कुठे तिसरी आघाडी आहे त्याच्यामुळे कोणाचं तरी नाव घेऊन आम्ही तिसरी आघाडी करतो आहे आणि इतरांशी बार्गेनिंग करून मी त्याच्यावरती कॉमेंट करत नाही आरक्षण बचाव यात्रा ही आम्ही जी सुरुवात केली हिला असणारं प्रचंड मोठा यश मिळालेलं आहे आणि जी काही छगन भुजबळ यांनी मराठवाड्यामध्ये सत्याहत्तर सालची नामांतराची परिस्थिती आहे असं जे वक्तव्य झालं आणि त्याच्याचबरोबर एन सी पीचे नेते शरद पवार महाराष्ट्राचा मणिपूर होईल असं जे वक्तव्य केलं आज खात्री लायक आणि शाश्वतीने मी हे विधान करू शकतो की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या यातून जे दोन तट पडलेले आहेत एक मराठा समाजाचा गट आणि दुसरा ओबीसींचा असणारा गट राजकीय भांडणाचं सामाजिक भांडणामध्ये परिवर्तित करण्याचे अनेक जणांचे मनसुबे या यात्रेतून उद्ध्वस्त झाले आरक्षण त्याची अंमलबजावणी आणि शेवटचा निर्णय कोणाचा म्हटलं की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही जातीच्या मुद्द्यावरून माथी भडकवण्याचं काम सुरू आहे असं सोलापुरात त्यांनी वक्तव्य केलं राज ठाकरेंनी ते त्यांचं मत आहे तुम्हाला वाटते महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही प्रश्न असे ज्याला त्याला आपली मतं मांडण्याची गरज आहे त्यांनी ते मत मांडले आम्ही आमच्या आर रॅलीमधनं असं आमचं मत मांडलेलं आहे त्याच्यामुळे असं तुम्ही राज ठाकरेला हे विचारलं का की बाबा ही रथ आरक्षण बचाव रथ यात्रा चालली आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काही आहे का, का। तुम्ही नाही विचारलं त्यांना अभि हे तुमच्या प्रतिनिधीने कोणाची हिंमत नाही आहे एवढं सांगा ना काय का तिथं ठोकशाही चालते तिथे लोकशाही नाही चालत या संदर्भातलं सविस्तर माहिती आम्ही देत आलो विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हे जे दोन तट पडलेले आहेत जरांगे पाटील यांच्या मागणीच्या संदर्भात मराठा आणि ओ बी सी ते राजकीय भांडण इलेक्शन पुरतं कायम राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय ओबीसी हा मराठा समाजाला उमेदवार मतदान करणार नाही आणि मराठा हा ओबीसीला मतदान करणार नाही ओबीसीमध्ये ही, ही नव्यानं आलेली जागृती की आपलं आरक्षण जात आहे याची जाणीव झालेली आहे यामुळे दो दोन तट जरी असलं तरी हे आपलं राजकीय भांडण आहे या भूमिकेपर्यंत हे यात्रेतून आम्ही असं लोकांना घेऊन आलेलो आहोत माझं स्टेटमेंट वाचलंत का सगळ्या चॅनल्सवरती आहेत ते माझं स्टेटमेंट आहे त्याच्यामुळे दुसऱ्याच्या याच्यावर मी कॉमेंट करत नाही बाळासाहेब असं पण म्हटलं की पवारांनी आरक्षणाला हातभार लावू नये महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी पवारांनी घ्यावी ती आम्ही घेतली ती आम्ही काळजी घेतली आणि आज आम्ही ठामपणे सांगतोय की महाराष्ट्रामध्ये ना मणिपूर होणार ना दंगल होणार याचं कारण त्यांचं होतं की विधानसभेच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात येणार आहे त्यातल्या काही जणांचं असं मत होतं की श्रीमंत आणि गरीब मराठेच्या लढाईमध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा बळी दिला आहे आणि अशा वेळेस भी समाज कुठे राहील तो व्यावहारिक दृष्टिकोनातून मराठा पाटील देशमुख यांच्याबरोबर आहे आरक्षणासाठी तो फक्त ओबीसी आहे असं म्हणतो आणि म्हणून ही शंका उपस्थित राहिली अशी परिस्थिती आहे आणि ही शंका कुणबी सोडून उरलेले ओबीसी जे आहेत त्यांच्या मनामधली ही आहे की जे मला त्यांनी पुसदलाही बोलून दाखवली आणि यवतमाळलाही त्या ठिकाणी ब भेट झाली त्याच्यामध्येही त्यांनी बोलून दाखवलं आपण आता विचारा राजकीय लीडरशिप किती कमकुवत आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे स्वतःच्या समाजाच्या विरोधात आहोत की बाजूने आहोत ही सुद्धा सांगण्याची हिम्मत या नेत्यांमध्ये नाही मोठी फलस्फूर्ती आम्ही असतानाही यात्रेची मानतो जिथे राजकीय पक्षाचे नेते दंगलीच्या उंबरट्यावरती महाराष्ट्र असतानाही सामाजिक प्रश्नावरती भूमिका घेऊ शकत नाही हे महाराष्ट्राचं असणारं दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे